तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
उसाचा ट्रॅक्टर ट्रॉलीसह पलटी होऊन झालेल्या अपघातात ट्रॅक्टर चालकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. पूर्णा गंगाखेड महामार्गावर उसाचा ट्रॅक्टर व ट्रॉली पलटी होऊन पूर्णा येथील सुरेश काचोळे या तरुणाचा अंत झाला आहे. सोनपेठ गंगाखेड महामार्गावर कोंढूर तांडा येथे उसाने भरलेला ट्रॅक्टर पलटी झाला. पूर्णा तालुक्यातून उसाने भरलेल्या दोन ट्रॉली ट्रॅक्टरला लावून तो सोनपेठकडे निघाला होता. पूर्णा महामार्गावरून गंगाखेडकडे जाताना हा अपघात घडला. या घटनेत ट्रॅक्टर चालक गंभीर जखमी झाला. अपघातानंतर परिसरातील नागरिकांनी सुरेश काचोळे याला गंगाखेड येथील उपजिल्हा रुग्णालयात औषधोपचारासाठी दाखल केले, पण रस्त्यातच त्याचा मृत्यू झाला. दवाखान्यात डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. शवविच्छेदनानंतर सुरेशचा मृतदेह त्याच्या नातेवाईकाकडे सुपूर्द करण्यात आला. सोनपेठ पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोनपेठ पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.